येवला शहरातील प्राचीन महामृत्युंजय मंदिरात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मंदिर परिसरात मित्र नंदी भोवती फूल तसेच रांगोळीच्या माध्यमातून एक आकर्षक बैलाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. रांगोळी, गुलाब, झेंडू, कमळ व विविध रंगीबेरंगी फुलांच्या सजावटीने साकारलेला हा बैल भक्तांसाठी विशेष आकर्षण ठरला. बैलाचं शेतकऱ्यांच्या जीवनातील महत्त्व अधोरेखित करण्यासाठी व नंदी महाराजांच्या पूजनात विशेष आकर्षण म्हणून बैलाची प्रतिकृती काढल्याचं आयोजकांनी सांगितलंय. मंदिरात सकाळपासूनच पोळा सणानिमित्त अभिषेक, पूजन व आरतीचा कार्यक्रम पार पडलाय.
आज पोळ्यानिमित्त आम्ही मंदिरामध्ये पूजा केली होती. खूप सुंदर पूजा समजावून सांगण्यात आली आणि खूप छान पूजा सांगितली. बाबाचा आणि पिंडीचा खूप सुंदर शृंगार केला आणि इतकं प्रसन्न वाटलं. पूजा, आरती, प्रसाद, नैवेद्य खूप छान आणि मनासारखं झालं. मन प्रसन्न झालं. मनातली सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना आम्ही बोलून दाखवल्या. त्या निश्चितच आमच्या बाबा भोले बाबा पूर्ण करतील. आणि बाहेर नंदीची सुद्धा पोळ्यानिमित्त खूप सुंदर आरती, रांगोळी काढण्यात आली. सगळं वातावरण आणि सगळं इथलं दृश्य बघून मन प्रसन्न झालं. नंदी भैया, नंदी बाबा आणि भोले बाबा सर्वांच्या इच्छा, मनोकामना पूर्ण करतील असं वाटतंय.